राज ठाकरेंनी भूमिका बदलली तर त्याच्यावर एवढी का टीका होते?
हम्म.
दुसरी गोष्ट, मध्ये इतकं काहूर उठलं, मुख्यमंत्र्याला भेटले, गुप्त भेटले.
हम्म. हम्म.
अहो, मुख्यमंत्री कुठल्या रस्त्याने गेले, राज ठाकरे कुठल्या रस्त्याने घेतले, कुठल्या मजल्यावर भेटले, सगळं कसली गुप्त बैठक आहे?
हम्म.
फक्त तुम्हाला त्या बैठकीत कॅमेरा लावू दिला नाही एवढंच होतं ना.
हम्म.
कसली गुप्त बैठक आहे? हे सगळं दडपण असताना किंवा लोकांना असं वाटत होतं की राज ठाकरे मॅनेज होतील, मॅनेज होतील.
हम्म.
आज काय त्याचं?
हम्म.
आणि प्रत्येक आंदोलन तुटेपर्यंत आणावं असं नसतं ना.
हम्म.
शंभर टक्के यश कुठल्याच आंदोलनात मिळत नाही. जेवढं जास्तीत जास्त यश मिळेल तेवढं पदरात पाडायचं आणि पुन्हा नव्या उमेदीने पुढचं आंदोलन करायचं किंवा त्याचा पुढचा भाग घ्यायचा.
हम्म.
पण मी जसं म्हणलं की महाराष्ट्र धर्म म्हणजे सत्व.
हम्म.
महाराष्ट्र धर्माचं सत्व काय? मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती.
हम्म.
आणि माणूस एखाद्या तत्वाशी तडजोड करेल, सत्वाशी कधी करत म्हणून हा सत्वाचा लढा आहे.
हम्म. हम्म.
म्हणून त्या निकरीने राजसाहेब उभा राहिले आणि मग त्यांनी सगळ्यांना आव्हान केलं.
हम्म. हम्म.
प्रसंगी त्यांनी व्यक्तिगत उद्धव ठाकरेला फोन केला का नाही माहित नाही, पण संजय राऊत ते त्यांचं बोलणं झालं.
हम्म.
म्हणजे तो त्यांनी वैयक्तिक सगळं सोडून दिलं ना महाराष्ट्राच्या हितात.
हम्म.
मग राज ठाकरेंनी भूमिका बदलली, राज ठाकरेंनी भूमिका बदलली, कोण आरोप करतो?
हम्म.
हास्यास्पद गोष्ट नाही.